नमस्कार मित्रमंडळींनो, तर घरची कामं सगळी आवरली. पाऊस थोडासा उघडलाय. कालची आपलं राहिलेलं टमाट्याचं रोप आहे तेवढं लावायचं चालू आहे आता माळावर. सगळीजण चाललोय, निघालोय आता आम्ही. ह्यांनी कागद घेतलाय, पाऊस आला तर भिजून म्हणून. सगळी चाललोय आता माळावर. बालाला पण घेतले आणि भरपूर पाऊस झालाय आज. आत्या आल्या कालच, काल दिवस मावळताना लग्न म्हणून जाताना चालू आहे डाळिंबीमधनं वाटणी नाही. आणि जेवढी खुरपलेली बाग तेवढी बघा कसला दातूर उगवलाय, नुसता पाय टाकाय जागा नाही एवढा दातूर उगवलाय डाळिंबीमधनं. किती पण खुरपावरनं पाऊस येतोयच आणि तण उगवतोयच. तण भरपूर उगवलंय डाळिंबीमध्ये.
सगळं जळलं राव मारलेलं, सगळं जळलेलं मारलेलं.
हा हम्म
वाटायला म्हणलं या जा इथनं लय जायचं आणि झालं लेकरं इकडे तिकडे नाही इथनं इकडे सगळं जळलंय.
बारकं लेकरू आले या संग,
मग तर म्हणून मारलं इकडे वाटलं हे तर जळलं नाही घेतलं का
त्यातनं गेला नसेल ना फवारा.
फास्ट घेतला होता ना इकडे.
हम्म सगळं चांगलं जळलंय. हम्म तुम्ही खेळत होता, राधीची बापूची आहे ती भांडी गुंडी ती इथं तुझी ना आदूची हित आहे ती. हा तर आता आलोय टमाट्यामध्ये माळावर.
चल
इकडून इकडून बरं चला.
आमची इथं पुरं होते.
हा तिकडं नाही, इकडं लावायचंय.
इथं चल.
कालचं टमाटर चांगलं चिटकलं की अहो लावल्याला, पावसात लावलेलं टमाटर चांगलं चिटकतंय. तर इथं आलोय आता.
आम्ही तेव्हा खेळायला आलो,
हा
खेळायला घेऊन बघून आलो.
खेळायला नको जाऊ तिकडे आयचं नाही.
एक बार इकडे चल.
तर काय करायला लागला आता
टाकते पाऊस आला म्हणजे बसायला येईन आपलं.
बसायला? बर चला टमाटर लावून घेऊ आता, थोडंच राहिलं लावायचा एवढं. एकोणीस कॅरेट राहिले ती आहे का ना? एकोणीसच आहे ती ना? एकोणीसच कॅरेट आहे ती ना? ट्रे बसायला केलंय आता पाऊस आला तर.
आता रोपं घेऊ, मग सुरुवात करू लावायला. निम्मा झालाय लावून.
तर दुपारच्या साडेबारा वाजले ते आणि इकडं आपले एकच बोत राहिले लावायचा. तिकडं त्यांचं गवत काढून झालं, थोडं राहिलं आहे. आणि इकडं अर्ध अर्ध दोन बोध होतं ते आत्याने लावत आणलं आहे. आभाळ आलं आहे भरपूर. एका दिवसामध्ये लागण झाली असती पण पावसाने राडा केला, त्याच्यामुळं उरकलं नाही लावायला. आणि माळावर कसं खडपा नसल्यामुळं उरकत पण नाही लावायला, माती नसल्यामुळं लय चालू आहे लावायला. रोपं राहिली थोडीच राहिली ती रोपं आता एवढी. आणि इथं ट्रे गोळा करून ठेवले, ते ट्रेचा पण उपयोग होतो आहे आपल्याला घरी नेऊन ठेवायचा. आणि इकडं आपला बाल्या चालू आहे बघा. बाल्या कसा एकटीच बसलाय मोबाईल बघत. काय करतो बाल्या? ए बाल्या,
लावाय बघ.
मोबाईल बघतोय. तर चला लावून घेऊया, थोडंसं राहिलं लावायचं. तर इथं आपला टमाटा लावून झालाय सगळा. पाऊस काय आला नाही. तर आपल्याला आता शेळ्यांना गवत काढायचं आहे. तर आपल्याला एका ताईंची कमेंट आली की माळावरले छोटे छोटे दोंडे आहेत ते का काढत नाही, कारण का हे माळावरचं रान आहे आणि ह्याची परत हळूहळू मातीत रूपांतर होतं. भरपूर दगड आहेत अशी वेचता नाही येणारी आणि ती अशी काढता नाही येणार, त्याच्यामुळं आम्ही काढत नाही. भरपूर मोठे मोठे दगडे होते, छोटे छोटे झाले आता आणि परत त्याचे मातीत रूपांतर होतं मळीमध्ये. गवत गोळा करून झालं आता माझं आणि इकडं थोडंसं राहिलं गोळा करायचं, तेवढं गोळा करून घेते आता मी. आणि आपल्याला घरी जायचं आहे आता. इकडं टमाटे लावून आलो आणि इकडं मोटर चालू करायला आलते मी खाली. चालू करून लगेच बंद केली पाणी भरून, कारण का आभाळ आले भरपूर इकडं. चला आता घरी जायचं. घरी काय आता काय काम नाही, निवांत आता. आज रविवार, सुट्टीचा दिवस. ह्याने गेले ते गावात जरा औषध आणायला.
दुपारच्या वाजले ते तीन आणि आम्ही लागलो आता जेवण करायला. तर साडेतीन वाजले ते आता आणि आपल्याला टाकायचे आता गुरांना वैरण. हिरवी वैरण टाकली, पण आता मुरघासाची वैरण टाकून घेते. पाऊस यायच्या आत कॅरेट घेऊन जाते आता. वैरण काढली आता मुरघासाची, आता दोन दोन कॅरेट घेऊन येऊन गुरांना टाकते आता. चला, औषधं घेऊन आले ते डाळिंबीला फवारायला.
डस्टिंग पावडर आणली.
पावसाच्या अगोदर सगळ्या गुरांना वैरण टाकले, आता खायला लागले सगळे गुरं. तर तुम्हाला हरिण दिसतंय का? हरिण बघा कसं पळतंय. इकडं बघतंय, तिकडं बघतंय. गेला आता ऊसापासून पडेल. दिसतंय का तुम्हाला हरिण? हरिण कसलं भारी दिसतंय. इकडं बघतंय माझ्याकडं आणि तिकडं पण बघतंय. त्याला वाटलं कोणतरी येतंय काय. पळाला गेला ऊसामधून. इकडं इकडं वैरण आणून झाली आता आपली. पाऊस यायला लागला वैरण आणता आणताच आणि आलोय आता घरी सगळीजण. तर इथं घरात बसून बसून इथं साडीचं दावं तयार करायला लागले ते मामा.
अरे चल, याला काय होत नाही रे, शान उचलल्यावर खाल्लंय झालं दे.
आणि इथं हे बघा असं दावा होतंय.
काय दे.
थांबा एक मिनिट.
अगं आण, काय होत नाही.
तर हे असा दावा तयार झालाय. तर इथं दावा वळता वळता चालू आहे बेसन पोळी गरमागरम खायला रोल करून.
धर. मला नको.
तर सगळी बाहेरची कामं आवरून झाली आणि ह्यांनी चालले ते आता मुंबईला. मुंबईला गेले आणि आता करायचं स्वयंपाक. सात वाजले ते आता. मी चालले किचनमध्ये स्वयंपाक करायला. चपात्या करायचे ते. तो पीठ मळून झालं आता माझं आणि चपात्या करायला तवा गरम करायला ठेवला आहे आता.
वाढलं होतं ते अख्खं पाणी अख्खं मऊ गादी असतो, अख्खं हे करायला असतं, ते शिजायचं असतं.
चपात्या करून घेते आता मी.
ते आता किती वेळा केलं की आता आंब्याचं दोनदा केलता म्या, साधा केलता, गव्हाच्या पिठाचा केला बाहेर. गव्हाच्या पिठाचाच करू आपण. गव्हाच्या पिठाचाच करू असं करू.
काय
गव्हाच्या पिठाचं करू की.
जरा पातेला जरा हलवून बघू द्या, मग करू द्या.
पाणी उकळायचं असतं का नाही आधी?
नसतं, काय नसतं तर.
बिन पाण्याचं ठेवायचं ते आणि ते खालची भांडी करपायचं नाही का?
हा हा. नाही, काय होत नाही.
कुकर म्हणतेस की मग पातेलं कशाला करपत नाही पातेलं खालचं.
हा हा. हा हा, नाही करत. काय होत नाही.
ह्याच्यावर काय नाही
नाही हो, शेगडी म्हणतात बारीक गॅस असतो. शेगडीला काय म्हणते ते, कमी नाही रस्ता काय म्हणते, काय म्हणते ते, चुलीला जाळ चालून धड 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 जाळ करावं चुलीला तुझ्या करपत नाही पीठ त्यात काय म्हणते ते. करू तरी उद्याच्या.
कशात करते डब्यात कुकरच्या?
हां, कुकर डब्यात नाही तर मग कढईत करूया. नाही, कुकर डब्यातच चांगलं होतं.
हम्म.
डब्यात आपला कुठं खाऊ आपण.
हम्म, दुसरा बारका
ते आहे कुकरचा डबा असेल की, कुकरचा असेल की, नाही कुकरचा डबा असते ना की.
काय माहिती बघावं लागेल.
असते ना, त्या डब्यात करू.
असते तार आहे ना, मग डबा का नाही करत?
हा, आहे आहे मग आहे तो, त्या डब्यात करते.
हम्म.
थोडा चिकट आपलं असं काय माणसं खायला तो. पोरं कालपासून मागायला लागले, ते विचारता विचारते, बाबा की खायचं का? मी म्हणलं ह्यांना, मी आम्ही चालू होतं ना भाऊजी, सांगत होते मी, ह्यांनी करून द्या नाही तर मग आमच्या बाबाला विचारलं करू का, तर ते काय म्हणते, बाबा की खायचं का? ह्यांना खायचं की, मग मला म्हणते बाबा कर म्हणता. <laughs> आणि तिथं काय विचारलं आले, बाबा केक खायचं का म्हणून विचारलं आले.
करा करा तरी आता.
सकाळ सकाळ करते उद्या.
हम्म.
बस का बस
हम्म. जसं थोडं थोडं पातळ पातळ भरलं पुरतंय सगळ्यांना.
बस बस.
हम्म. बस. किती आहे ताट?
बाबा सांगितलं वाटलं उद्या
देऊ का काढून? हे एक पळ्या.
वाड्या वाड्याला.
चपात्या करून झाले आता माझ्या सगळ्या.